कुटुंबियांची भेट घेतलेली आहे.
आज ही अतिशय जी दुःखद घटना झाली, त्या कुटुंबाला भेटण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. अतिशय अस्वस्थ करणारी ही संपूर्ण घटना आहे आणि महाराष्ट्राची ही एक लेक जी आपल्यातून गेली आहे, ही आत्महत्या आहे, हत्या आहे, या सगळ्याची जे काय वास्तव आहे हे महाराष्ट्राला आणि देशाला कळलं पाहिजे. मुलींवर होणारे अत्याचार हे तातडीने थांबले पाहिजे आणि ह्या संपूर्ण कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि मला असं वाटतं, राजकारण कधीतरी कुठेतरी बाजूला ठेवून माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आपण सगळे मिळून माणुसकीच्या नात्याने याच्याकडे बघितलं पाहिजे. ज्या पद्धतीने सरकारकडून या बाबतीत अतिशय असंवेदनशील आणि गलिच्छ स्टेटमेंट्स येत आहेत, हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अस्वस्थ करणार आहे, कारण ती ही महाराष्ट्राची कर्तृत्ववान लेक आहे आणि ह्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे. तुम्हाला आठवत असेल की बीडमध्ये वर्षापूर्वी त्याचा उल्लेख पहिल्यांदा संदीप भैयांनी महाराष्ट्रात केला आणि पहिल्यांदा देशमुख कुटुंबाचं जे हत्या झाली आणि वास्तव होतं ते भारताला संसदेमध्ये बजरंग अप्पांनी पहिल्यांदा देशाला कळलं आणि पुढे काय झालं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती. त्या काळामध्ये संदीप भैया असतील, सगळेच सहकारी, अप्पांनी अमित भाई शांची गाठ घेतली 3-4 वेळा, त्यांना माहिती दिली, त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं. म्हणजे जरी आम्ही विरोधात असलो तरी कधीतरी राजकीय मतभेद माणुसकीच्या नात्यानेही ठेवलेच पाहिजे आणि त्या बाबतीत माझा आणि बजरंग अप्पांचा अनुभव राहिलेला आहे. आणि मी राजकारण बाजूला ठेवून अमितभाई शांचे मनपूर्वक आभारी मानते की त्यावेळीस जेव्हा बजरंग अप्पा आणि मी आणि आम्ही सगळेच मिळून जेव्हा या संतोष भाऊची जेव्हा हत्या झाली त्याच्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो तेव्हा त्यांनी आमचं ऐकून घेतलं आणि इन्क्वायरी लावली आणि पुढे काय झालंय आपण सगळेच पाहतोय. त्या केसचा आजही दिल्लीत असेल आणि महाराष्ट्रात असेल, बाप्पा रोज फॉलोअप घेतात. त्या कुटुंबाची, आपल्या लेकीचं शिक्षण एक आपल्या महाराष्ट्राच्या कुटुंबाचा विषय झालेला आहे.
आणि त्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही. दुर्दैव ही घटना झाली आणि या घटनात मेहबूबभाई असतील आणि या सगळ्यांनीच हे वास्तव, सुषमाताई असतील, सुषमाताई सातत्याने असतील, मेहबूब, हे सगळे वास्तव सांगतायत. आणि साधारणपणे वर्तमानपत्रात जे येत आहे किंवा चॅनल्सवर तुम्ही दाखवतायत, कुठेतरी हे प्रकरण दाबायची अशी एक भावना लोकांच्या मनात आली आणि त्यांच्या कुटुंबाच्या बोलण्यातही आली. माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी SITची स्थापनाचा जो बोलले त्याचा मी आभार मानते. पण जेव्हा आम्ही ऑर्डर पाहिली, त्या ऑर्डरमध्ये त्या कुटुंबांनी मला असं सांगितलं की ती फुल फ्लेज्ड SIT नाही असा एक समज झालेला आहे. त्याच्यामुळे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कुटुंबाला आणि हा सगळा कुटुंबाचा निरोप घेऊन संदीप भैया आणि बाप्पा या दोघांनीही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या कानावरही टाकलेलं आहे. महाराष्ट्राचे मंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचीही भेट संदीप भैयांनी घेतलेली आहे, त्यांच्याही कानावर हा विषय घातलेला आहे. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला हात जोडून विनंती आहे की एक SIT जी मागणी या कुटुंबाची आणि समस्त महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेची आहे की एक सरन्यायाधीश रिटायर्ड असतील त्यांना त्याची जबाबदारी द्यावी आणि पूर्णपणे पारदर्शकपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न करता त्या कुटुंबाला न्याय देण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे. आणि त्याच्यामुळे या केसमध्ये आम्ही सगळे स्वतः फॉलोअप करणार आहोत. संदीप भैया, सुषमाताई, मेहबूबभाई हे सगळे त्याचा फॉलोअप करतातच आहे. पण त्याचबरोबर बाप्पा आता दिल्लीला जेव्हा पार्लमेंटला जातील, त्यांनी निर्णय घेतलाय की ते अमितभाई शहांच्याही कानावर ही सगळ्या वास्तव घालतील, कागदपत्र त्यांनाही दाखवतील. आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कुठल्याही राजकीय दबाव खाली येऊ नका. ही महाराष्ट्राची लेक आहे आणि त्या महाराष्ट्राच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी जे काय आम्हाला करावं लागेल, राजकारण बाजूला ठेवून आम्ही माणुसकीच्या नात्याने, नैतिकतेने, ताकदीने या कुटुंबाबरोबर उभे आहोत.
काही एकंदरीत पाहायला गेलं तर SIT नेमली असं फक्त घोषणा केली, परंतु SIT नाहीये वैभव भाईंना ते सांगितलेलं आहे. त्या गेल्या 2 वर्षापूर्वी एक महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये सुद्धा अशीच SIT नेमली, त्याला 4-5 महिने होते, पण SIT नेमून फक्त ठेवल्या जाते, त्याच्यानंतर तपास होतो नाही होतो हे जनतेसमोर नाही.
महादेव योगायोगाने इथे येतानाच महादेव मुंडेंच्या ज्या मिसेस आहेत त्यांना मी फोनही केलाय, त्या मला 11:30 वाजता बीडला भेटणार आहेत. त्याच्यामुळे त्याचाही मी रिव्ह्यू त्यांच्याबरोबर घेणार आहे. आणि सातत्याने आम्ही सगळेच त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, रोहिणीताई असतात, आम्ही सगळेच असतो. आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की कुठलाही राजकीय दबाव कुठल्याही केसमध्ये ज्यांनी कोणी गुन्हा केलाय त्याच्यासाठी संविधानाच्या चौकटीत न्याय सगळ्यांना समानच असला पाहिजे. तुम्ही सत्तेत असू द्या किंवा, जो गलत है वो गलत है. त्यामुळे महादेव मुंडेंची केस असेल, त्याचा आम्ही परत आज सगळे मिळून रिव्ह्यू घेणार आहोत 11:30 वाजता बीडला. आणि ही जी घटना आहे, या कुटुंबाचा आग्रह आहे की फुल ऑलरेडी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहेत, त्याच्यामुळे अपेक्षा ठेवा, नाही झालं तर परत जातील. आम्ही दिल्लीत फॉलोअप करू, हे महाराष्ट्रात फॉलोअप करतील, पण सगळ्यांनी ही फुल फ्लेज जी कुटुंबाची मागणी आहे, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची मागणी आहे, ती महाराष्ट्र सरकारला करावीच लागेल.
तर या प्रकरणात सुसाईड नोटमध्ये ज्या दोघांची नावे ते अटक झाले, तर परंतु पत्रामध्ये ज्यांची नावे आहेत आणि ज्यांच्यावर आरोप होते त्यांच्यावर मात्र अद्याप
झाली. आता तुम्हाला सांगते, सिलेक्टिव्हली गोष्टी मीडियात बाहेर कशा येतात. हेमाताई पण आहेत, त्याही कुठे गेले? हेमाताई, हेमाताईही फॉलोअप घेत होत्या. त्यांनी काही, त्या स्वतः वकील आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शनच्या नोट दिलेल्या आहेत. त्यांनी पण केस घ्यायचं त्यांची इच्छा आहे, पण आमची विनंती राहिली आहे की सरकार केस घेते, म्हणून आम्ही ताईंना विनंती केली की सरकारलाच आपल्याकडून काही कारण अजिबात करायचं नाही. आम्ही माणुसकीच्या नात्याने इथे सगळे आलो, म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी कृपा करून कुणालाही
राजकारण करू नये यात कुणी, परंतु दुसरीकडे सत्ताधारी.